नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रो करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचलंय. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, जो सवाल सध्या तुमच्या, माझ्या आणि आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालाय, ज्या सवालाच्या अनुसार अखेर इथून 15 फेब्रुवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो 6000 पार. चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सध्याच्या या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाचे जाणून घेऊयात उत्तर की इथून 15 फेब्रुवारी पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो 6000 पार. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर याच्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता शेवटपर्यंत पाहावा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि जर आतापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून एकदा नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे काय होईल तर येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्यानं आपल्याला पाहावयास मिळत राहील. तर बघा मित्रांनो, जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल, ज्या सवालाच्या अनुसार इथून 15 फेब्रुवारी पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव हा होऊ शकतो 6000 पार. जसा हा सवाल तुमच्या मनात उपस्थित झालाय सध्या, तसाच हा सवाल माझ्या सुद्धा मनात उपस्थित झालाय. आणि जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे तो सध्या विचारायला लागलाय की खरंच इथून 15 फेब्रुवारी पर्यंत काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा होऊ शकतो 6000 पार. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या यक्ष प्रश्नाची इथं जाणून घेऊयात आता अचूक आणि सविस्तर उत्तर. बघा मित्रांनो, आपण सर्वांनी जर सध्या बघितलं तर देशात सोयाबीनचा बाजारभाव काय, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्या 5200 रुपये प्रति क्विंटल पासून 5600 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. मग अशा परिस्थितीत इथून 15 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनचा बाजारभाव हा 6000 होणार अथवा नाही हे सर्वस्वी कशावरती अवलंबून आहे, तर इथून 15 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनची मागणी आणि सोयाबीनचा पुरवठा कसा राहतो, त्याच्यामध्ये कितपत गॅप निर्माण होतो याच्यावरती अवलंबून आहे की इथून 15 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीनचा दर हा 6000 होईल अथवा नाही.
तर चला मग मागणी पुरवठ्याची सध्याची स्थिती काय आहे आणि मागणी पुरवठ्याची स्थिती 15 फेब्रुवारीपर्यंत कशी राहू शकते व याचा परिणाम कशा पद्धतीनं 15 फेब्रुवारीपर्यंत सोयाबीनच्या दरावरती होऊ शकतो. जर आपण सर्वांनी बघितलं तर यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात प्रचंड घट झाल्यामुळं आपण बघितलं तर दिवसागणिक सोयाबीनची जी असणारी पुरवठा श्रृंखला ती डिस्टर्ब होते. म्हणजे एकीकडे सोयाबीनची मागणी जशाच तशी आहे, पण दुसरीकडे सोयाबीनचा पुरवठा मात्र दिवसागणिक कमी होतोय आणि ही परिस्थिती इथून पुढे सुद्धा कायम राहणार. 15 फेब्रुवारी पर्यंत सुद्धा मागणी स्थिर राहील, परंतु पुरवठा मात्र कमी राहील. याच्यामुळं मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण होणार आणि हा गॅप सोयाबीनच्या दराला 100% आधार देणार. मग प्रश्न उद्भवतो की हा जो आधार मिळणार आहे तर हा आधार सोयाबीनच्या दराला काय 15 फेब्रुवारी पर्यंत 6000 पर्यंत घेऊन जाऊ शकेल? तर तुम्हाला सांगतो, या आधारामुळे सोयाबीनच्या दरात 200-300 ची तेजी येऊन सोयाबीनचा बाजार भाव हा आपल्याला या ठिकाणी 5400 ते 5800च्या दरम्यान दिसेल. पण सोयाबीनचा बाजार भाव काय 15 फेब्रुवारीपर्यंत 6000 होणार नाही. याचा अर्थ सोयाबीनचा भाव काय पुन्हा 6000 होणार नाही अशातला भाग नाही, पण तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव 6000 होण्यासाठी कमीत कमी 15 फेब्रुवारी ही तारीख ओलांडू द्यावी लागेल. 15 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीन काय 6000 होणार नाही, पण 15 फेब्रुवारी नंतर मात्र सोयाबीन 6000 होऊ शकते. एकतर 28 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीन 6000 होईल, अन्यथा 15 मार्च पर्यंत सोयाबीन 6000 होण्याची दाट शक्यता आहे. पण जो प्रश्न होता की 15 फेब्रुवारी पर्यंत सोयाबीन 6000 होणार अथवा नाही, तर तुम्हाला समर्पक रीतीने सांगतो की सोयाबीनचा भाव हा 15 फेब्रुवारी पर्यंत 100% वाढणार, पण तो 6000ला गवसणी घालणार नाही. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार करत असाल तर तुम्हाला विनंती करतो की 15 फेब्रुवारीच्या अगोदर अजिबात सोयाबीनची विक्री करू नका. 15 फेब्रुवारी नंतर जेव्हा सोयाबीनचा भाव 6000च्या आसपास पोहोचेल तेव्हा सोयाबीनची विक्री सुरू करा. आणि एकदा सोयाबीन न विकता जर आपण सर्वांनी तेजी टप्प्याटप्प्यानं सोयाबीन विकले तर या तेजीचा आपल्याला होऊन जाईल खूप खूप फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये जो सोयाबीनचा बाजारभाव असणार आहे तो कशा पद्धतीनं राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती जर मनापासून आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. आणखीन चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्याला मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडता युट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांची व शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.